दुसरीकडे ज्याची शक्यता वर्तवली जात होती तेच की आंबेडकरांकडून महाविकास आघाडी विनाच आघाडीचा प्लॅन बी उभा करण्यात येतोय का, असा प्रश्न विचारला जातोय. Vanchit आणि ठाकरेंची Shivsena आणि sambhaji brigade यांची युती होणार अशा चर्चा सध्या रंगायला लागल्यात. संभाजी ब्रिगेडचे संस्थापक आणि अध्यक्ष पुरुषोत्तम खेडेकर यांनी या संदर्भात एक सूचक विधान केलेलं आहे. ठाकरेंची Shivsena, Vanchit आणि संभाजी ब्रिगेडने मिळून एकत्र लढावं असं ते म्हणतायत.
Prakash Ambedkar यांची जी राजकीय बैठक झाली, तत्पूर्वी sambhaji brigade आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांची ऑगस्ट दोन हजार बावीसमध्ये युती झाली. तर उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि Prakash Ambedkar यांची बैठक झाल्यानंतर असा विषय पुढे आला की जर महाआघाडीमध्ये वंचितला जागा नसेल तर Shivsena, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, Vanchit आणि sambhaji brigade यांनी एकत्रित येऊन लोकसभा ते स्थानिक स्वराज्य संस्था ह्या निवडणुका लढवाव्यात. तसं केलं तर यांना बहुमत मिळू शकेल. आणि हा जो विचार आहे, व्यावहारिक अंगाने विचार केला आणि प्रत्यक्षात आला तर तो निश्चित या राज्यात एक पर्यायी सरकार देण्याइतका प्रबळ आहे असं आमचं मत आहे.
त्यामुळे Prakash Ambedkar आता महाविकास आघाडीने दिलेलं पत्र, त्यांचा प्रस्ताव स्वीकारणार की प्लॅन बी त्यांचा तयार होणार, जसं सुतोवाच आता पुरुषोत्तम खेडेकर यांनी केलेलं आहे, त्यानुसार काही वेगळी पाट निवडणार का, वेगळी पावलं टाकणार का, हे पुढे पाहणं औत्सुक्याचं असेल. Prakash Ambedkar हे वारंवार महाविकास आघाडीचा घटक पक्ष असलेल्या काँग्रेसवर सडकून टीका करताना दिसत आहेत. मात्र यावेळेला नाना पटोले यांनी प्रकाश आंबेडकरांना पत्र देताना त्यांनी आता आपली भूमिका मांडावी असं म्हणत चेंडू त्यांच्या कोर्टात ढकलला. त्यामुळे Prakash Ambedkar काय भूमिका घेतात, काँग्रेससोबत महाविकास आघाडीमध्ये ते हातमिळवणी करतात की ज्याप्रमाणे पुरुषोत्तम खेडेकर यांनी सुचवले तसा स्वतःचा प्लॅन बी, वेगळी आघाडी तयार करतात, हे बघावं लागेल. महाविकास आघाडी विना Prakash Ambedkar त्यांचा प्लॅन बी राबवण्याची शक्यता वर्तवली जाते, तशी चर्चा सुरू झालेली आहे.